नमस्कार मंडळी, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला. आज आम्ही तुम्हाला असं एक ठिकाण दाखवणार आहोत की ते बहुतेक तुम्ही बघितलेलं नसेल. आपल्यापैकी अनेक लोक शेकडो वेळेला किंवा काही वेळेला तरी निदान तुळजापूरमधल्या मुख्य तुळजाभवानीच्या मंदिराला दर्शन घ्यायला आलेले असाल आणि तुम्ही तुळजाभवानीचं दर्शन अनेक वेळेला घेतलेलं असेल. आतापर्यंत अनेक वेळेला इथे येऊन गेलेल्या भाविकांना सुद्धा जे ठिकाण माहीत नसतं असं ठिकाण आम्ही तुम्हाला आज दाखवणार आहे. पहिल्यांदा मी तुम्हाला माझ्या डाव्या हाताला असलेलं तुळजाभवानीचं मंदिर दाखवतो. आता आपल्याला जे समोर दिसतंय, आपल्याला मंदिराचा शिखर दिसतंय किंवा कळस दिसतोय, हे मुख्य तुळजाभवानीचं तुळजापूरचं जे जगप्रसिद्ध मंदिर आहे ते इथे समोर आहे. आणि आता तुम्ही माझ्या मागच्या बाजूला बघा थोडंसं, ह्या बाजूला जर आपण बघितलं तर इथे भारती बुवा मठाकडे जाण्याचा रस्ता असं इथं लिहिलेलं आहे. हा वरती जो दिसतोय आपल्याला, हा वरती सोलापूरकडून औरंगाबादकडे जाणारा महामार्ग आहे आणि ह्या महामार्गाच्या खालून एक बोगदा बनवलेला आहे आणि ह्या बोगद्यामधून आपण थोडंसं हा बोगदा जस्ट पार करून थोडंसं पुढे गेलं की आतमध्ये आपल्याला भारती बुवांचा मठ दिसतो. आता या भारती बुवांच्या मठाची कहाणी मी तुम्हाला सांगतो. इथे थोडासा सावलीत येऊन येऊन मी तुम्हाला त्या मठाची कहाणी सांगतो. तर ह्या भारती बुवांच्या मठाची कहाणी किंवा तुम्ही जेव्हा ह्यापुढे तुळजापूरच्या दर्शनाला याल त्यावेळेला ह्या ठिकाणी अवश्य या. तुळजापूर मंदिराच्या थोडंसं खालच्या बाजूला हे भारतीबुवांचं मठ आहे. इथे जाण्यासाठी असलेला बोगदा आणि रस्ता मी तुम्हाला आत्ता दाखवला. या ठिकाणाचं महत्त्व असं आहे की मुख्य वरती जे मंदिर आहे त्या मुख्य वरच्या मंदिरामध्ये एक भुयारी_मार्ग आहे आणि तो भुयारी_मार्ग खालून जमिनीच्या खालून येऊन या भारतीबुवा मठामध्ये उघडतो, जो माझ्या मागे उजव्या हाताला आहे, जो आता आपण बघायला जाणार आहोत. त्या भारती बुवा मठामध्ये तो भुयारी_मार्ग उघडतो. आतमध्ये एक देवीचं छोटंसं मंदिर आहे भारतीबुवांची आणि अन्य काही महाराजांच्या समाध्या तिथे आहेत. त्या देवीच्या मंदिराच्या शेजारीच डाव्या बाजूला एक छोटीशी जागा आहे आणि त्या छोट्याशा जागेमध्ये एक सारीपाट मांडलेला असतो. पूर्वीच्या कालावधीमध्ये तुम्ही सारीपाट काही ठिकाणी श्रीकृष्णाच्या संदर्भात श्रीकृष्णाच्या मंदिरांमध्ये तुम्ही बघितलं असेल किंवा ज्योतिर्लिंगाच्या काही मंदिरांमध्ये महादेव हे खेळतात, सारीपाट खेळतात, हे तुम्हाला माहिती असेल. तसाच सारीपाट या मठामध्ये खाली मांडलेला असतो आणि विशेषतः हे आहे, हे आजही घडतं, पूर्वापार कालापासून घडत आलेलं आहे आणि आजही घडतं. रोज रात्री तुळजाभवानी देवी त्या भुयारी मार्गातून खाली या मठामध्ये असलेल्या जागेमध्ये येते, त्या भुयारी मार्गातून बाहेर निघते, शेजारी ठेवलेला सारीपाट रात्री देवी येऊन येथे खेळते आणि परत सकाळी पहाटेच्या वेळेला वरच्या मुख्य मंदिरामध्ये जाते.
इथले लोक असंही सांगतात की ज्या भुयारातून देवी सारीपाट खेळायला खाली येते त्याच भुयारातून छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा वरच्या मंदिरातून खालच्या मंदिरामध्ये देवीचं दर्शन घेण्यासाठी येत असत. याशिवाय आणखी एक गोष्ट इथली सांगितली जाते की इथले जे भारती बुवा होते ते भारती बुवांना तुळजाभवानीचा भाऊ मानलं जायचं, त्यामुळे ह्या स्थानाला तुळजाभवानीचं माहेर असं सुद्धा म्हटलं जातं. अशा अनेक दृष्टींनी जर आपण विचार केला तर हे अत्यंत महत्त्वाचं ठिकाण तुळजापूरमधलं आहे, पण दुर्दैवाने ते बहुतेक लोकांना हे ठिकाण माहिती नसतं. म्हणून आपल्याला विनंती आहे की
हे ठिकाण तुम्ही जेव्हा तुळजापूरला याल त्यावेळेला अवश्य बघा आणि तुमचे जे कोणी नातेवाईक, मित्र मंडळी, सगळे सोयरे जे कोणी तुळजापूरला जाणार असतील त्यांना हे ठिकाण सांगत जा आणि आमच्या ह्या व्हिडिओची लिंक पण त्यांना पाठवत जा, म्हणजे त्यांना ह्या ठिकाणाची माहिती होईल आणि त्या ठिकाणी ह्या ठिकाणी येण्याच्या आधी हा व्हिडिओ जर ते बघून गेले तर त्यांना ही कहाणी सुद्धा संपूर्ण माहिती होईल. आता आपण मुख्य मठाकडे जाऊयात, जो आता आपल्याला बघायचा आहे आणि सारीपाट सुद्धा देवी जो खेळतो तो सारीपाट सुद्धा आपल्याला आतमध्ये जाऊन बघायचा आहे. चला आता आपण जाऊयात.
आत्ता बघितलेल्या बोगद्यातून आम्ही आतमध्ये येऊन भारती बुवा मठाचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर अगदी उभे आहोत. तुम्हाला एक अपडेट द्यायची आहे. आपले हे प्राचीन मंदिरांचे व्हिडिओ ज्या लोकांना मराठी भाषा समजत नाही अशा लोकांसाठी आपण हिंदीमध्ये ट्रॅव केदार नावाचा चॅनल सुरू केलेला आहे. या ट्रॅव केदार चॅनलची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. ट्रॅव केदारवरील प्राचीन मंदिरांच्या व्हिडिओला इंग्लिश सबटायटलसुद्धा येतात, तुम्ही परदेशी लोकांना सुद्धा त्यामुळे हे व्हिडिओ पाठवू शकता, लिंक पाठवू शकता. त्या चॅनलला पण तुम्ही ह्या चॅनलसारखेच सहकार्य करा, ही तुम्हाला हात जोडून नम्र विनंती आहे.
या मंदिराच्या हद्दीमध्ये आपण प्रवेश केल्या केल्या मुख्य मंदिराचं प्रवेशद्वार समोर आपल्याला दिसतं. त्याच्याऐवजी उजवीकडे जर आपण बघितलं तर उजव्या बाजूला आपल्याला हे जागृत मारुतीचं दर्शन होतं आणि जागृत मारुतीचं दर्शन घेऊन आपण मुख्य मंदिराकडे आतमध्ये जातो. हा आहे जागृत मारुती. तर आता आपण आत्ता सांगितलेल्या भारती बुवा मठाच्या प्रवेशद्वारापाशी आलेलो आहोत. ही आपण माझ्या मागे बघू शकता, दगडी काम केलेलं, दगडांनी बांधलेलं संपूर्ण हे प्रवेशद्वार आहे. भगव्या रंगाचं इथे प्रवेशद्वार केलेलं आहे. आता हे तुम्ही प्रवेशद्वाराचं स्थापत्य बघू शकता. हे पूर्णपणे दगडामध्ये बांधलेलं आहे. पुरातन कालातलं, पुरातन नाही पण ऐतिहासिक कालामधलं हे मंदिर आहे आणि पूर्ण दगडामध्ये बांधलेलं प्रवेशद्वार आहे. आपण आतापर्यंत अनेक मंदिरं बघितलेली आहेत. या मंदिरांमध्ये प्रवेशद्वाराची जी उंची असते ती कमी केलेली असते, म्हणजे 6 फुटापेक्षा किंवा 5 फुटाच्या पेक्षा काही ठिकाणी आपण कमी उंची बघितलेली. तशी इथल्या प्रवेशद्वाराची सुद्धा उंची कमी आहे, जेणेकरून परमेश्वराच्या दर्शनाला जाताना माणूस नतमस्तक होऊन जावा म्हणून या प्रवेशद्वारांची उंची बऱ्याच ठिकाणी 5 फुटापेक्षा सुद्धा कमी असलेली दिसते. तसंच हे एक प्रवेशद्वार आहे. इथून आता आतमध्ये आपण प्रवेश करूयात. चला,
आतमध्ये आल्या आल्या आपल्याला इथे गादी दिसते. या गादीचं आपण दर्शन घेऊयात आणि गादीचं दर्शन घेऊन पुढे मठ बघायला आपण जाऊयात. चला,
आता आपण मठामध्ये प्रवेश केलेला आहे, मठाच्या प्रांगणामध्ये प्रवेश केलेला आहे. ह्या ठिकाणी आतमध्ये आल्या आल्या आपल्याला पावणारा गणपतीचं दर्शन होतं. त्या गणपतीचं दर्शन घेऊनच अनेक मंदिरांमध्ये प्रवेश करतानाच आपल्याला ललाटबिंबापासून गणपती दिसायला सुरुवात होते.
तशीच ह्या ठिकाणी मठामध्ये प्रवेश केल्या केल्या आपल्याला नवसाला पावणाऱ्या गणपतीचं दर्शन होतं. या गणपतीचं दर्शन घेऊन आपण पुढे जायचं असतं. ओम गंगणपतये नमः, ओम गंगणपतये नमः, ओम गंगणपतये नमः. आता आपण गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे आणि मठामध्ये अजून थोडंसं आपण आतमध्ये आलेलो आहोत. आतमध्ये आल्या आल्या समोरच्या बाजूला जर आपण बघितलं तर इथे आपल्याला गणेश भारती महाराजांची समाधीचं दर्शन घेता येतं. आणि हे दर्शन घेतलं की आपल्या उजव्या हातालाच, मी आता लगेचच तुम्हाला दाखवतो, माझ्या उजव्या हाताला थोडंसं पुढं आलात तर तुम्हाला इथे दिसेल, या ठिकाणी खाली भुयारी_मार्ग आहे, तिथे लिहिलेलं आहे बघा, भुयारी_मार्ग लिहिलेला आहे. हा भुयारी_मार्ग जो आहे तो वरच्या मुख्य तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये उघडतो. आणि अशी भाविकांची श्रद्धा आहे की वरच्या भुयारी मंदिरातल्या भुयारी मार्गाने देवी इथे येते आणि भुयारी मार्गातून इथे येऊन सारीपाट खेळण्यासाठी आतमध्ये जाते, जो आपण सारीपाट बघायला आतमध्ये जाणार आहोत. गणेश भारतींच्या समाधीच्या थोडंसं पुढं आलं की आपल्याला गोविंद भारती महाराजांची समाधी दिसते. ह्या समाधीचं दर्शन घेऊन आपल्याला थोडंसं पुढं एक 5-7 पावलं पुढं गेलो आपण की इथे मुख्य रणछोड भारती यांची जिवंत समाधी आहे. या जिवंत समाधीचं आपण दर्शन घेऊया. या दोन्ही रणछोड भारती आणि गोविंद भारती यांच्यामध्ये गजेंद्र भारती यांची समाधी आहे, तिचंही आपण दर्शन घेऊयात. इथे आत्ता जे महाराज आहेत ती यांची 18वी पिढी या ठिकाणी आहे. आता आपण मुख्य मंदिराकडे जाऊयात जिथे देवीचं मंदिर आहे आणि सारीपाट बघूयात आतमध्ये जाऊन. चला. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जगदंबा माता की जय.
जगदंबा माता की जय. जगदंबा माता की जय.
सुंदर देवीचं दर्शन आपल्याला झालेलं आहे. जवळून बघा देवी, व्यवस्थित आपण इथे दर्शन घेऊ शकतो. खूप प्रसन्न करणारी मूर्ती ही आहे आणि सुंदर पोशाख आणि पूजा मूर्तीची देवीची केलेली आहे. इथे देवीचं मंदिर, आता आपण देवीचं दर्शन ह्या ठिकाणी माझ्या उजव्या हाताला घेतलं. तिथून थोडंसं पुढे येऊन उजव्या हाताला आपण आलो की इथे सारीपाटाचं ठिकाण आहे. ह्या ठिकाणी आपण आतमध्ये ह्या दरवाजातून बघू शकता, समोर आपल्याला सारीपाट ठेवलेला दिसेल.
अशा प्रकारचा सारीपाट आपल्याला उज्जैन का ओंकारेश्वरच्या मंदिरामध्ये सुद्धा आपण बघितलेला होता, किंवा नेपाळमध्ये जर तुम्ही गेला असाल तर तिथल्या देवीच्या मंदिरामध्ये सुद्धा अशाच प्रकारचा सारीपाट आपल्याला बघायला मिळतो. ही भाविकांची श्रद्धा आहे.
आतमध्ये देवीचं दर्शन आणि सारीपाटाचं दर्शन घेऊन आपण जसं बाहेर येतो तसं इथे आपल्याला भवानी शंकराचं मंदिर दिसतं. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. हर हर महादेव शंभो. त्या महादेवाच्या मंदिराच्या डाव्या बाजूला गणेशाची एक सुंदर मूर्ती आहे. ही पण पाषाणातली मूर्ती आहे गणेशाची. आणि ह्या इथे उजव्या हाताला जर तुम्ही बघितलं तर इथे दत्तांचा मुखवटा झाडामध्ये आलेला आहे. तुम्ही इकडे येऊन जर जवळून व्यवस्थित जर बघितलं तर तुम्हाला इथला मुखवटा दिसेल आणि शेजारी गुरुदेव दत्तांचा पाळणा आहे.
आतमधली सर्व दर्शनं घेऊन आपण बाहेर जाण्याच्या मार्गावरती येतो. या ठिकाणी काशीकुंड नावाचं एक ठिकाण आहे, ते बघायला आता आपण बाहेर जाऊयात आणि उजव्या हाताला खाली गेल्यावर काशीकुंड आहे ते आपण बघूयात. चला, हा काशीकुंडाकडे जाण्याचा रस्ता आहे. या काशीकुंडाची सुद्धा एक कथा आहे. इथले महाराज काशीला स्नानासाठी जेव्हा गेले होते त्यावेळेला त्यांना सांगण्यात आलं होतं देवतेकडून की तुम्ही काशीला जाण्याची गरज नाही, मी इथेच आहे म्हणून सांगण्यात आलेलं होतं. पण महाराज तिकडे गेले, तिकडे स्नान करून जेव्हा इकडे परत आले तर त्यांची काठी आणि त्यांची वस्त्र जी होती ती ह्या ठिकाणी काशीकुंडावरती आलेली होती.
याच ठिकाणी स्नान केल्यावर काशीमध्ये स्नान केल्याचे पुण्य मिळते अशी अनेक भाविकांची श्रद्धा सुद्धा आहे.
आता मंदिराच्या मागच्या बाजूला आपण आलेलो आहोत. माझ्या मागच्या बाजूला इथे काशीकुंड आहे आणि ह्या बाजूला चिंतामणी आहे. माझ्या समोर जो दिसतोय हा चिंतामणी आहे. आपल्या मनात जर कुठली इच्छा घेऊन एखादा भाविक ह्या ठिकाणी आला आणि ह्या ठिकाणी जर हात लावला तर हा चिंतामणी ती इच्छा पूर्ण होणार असेल तर उजव्या अंगाने फिरतो आणि जर इच्छा पूर्ण होणार नसेल तर डाव्या अंगाने फिरतो, अशी भाविकांची श्रद्धा आहे. हा आहे चिंतामणी. तर मंडळी, तुळजापूर सारख्या प्रसिद्ध तीर्थक्षेत्रामध्ये असलेलं हे महत्त्वाचं ठिकाण, शेकडो हजारो लाखो भाविक जे तुळजापूरला दर्शनाला येतात, वर्षातून कित्येक वेळेला येणाऱ्या सुद्धा अनेक भाविकांना हे ठिकाण माहीत नसतं जे आपण बघायला यायला पाहिजे. आज आशा करतो की आज आपण जे हे स्थान बघितलं, भारतीबुवांचा मठ, तिथे असणारा भुयारी_मार्ग, तिथे येणारा देवी ज्या मार्गाने येते तो मार्ग आणि देवी जो सारीपाट खेळते रात्री येऊन तो सारीपाट आपण जो बघितला हा आपल्याला आवडला असेल अशी आम्ही आशा करतो. आपली नेहमीची विनंती तर आपल्याला असतेच की कृपया हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, एक छोटीशी कॉमेंट करा आणि आमच्या केदार पूजा प्रवास चॅनलला जर अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करा, ही आपल्याला नम्र विनंती आहे. चला तर मग पुढच्या कुठल्या तरी मंदिरामध्ये, प्राचीन मंदिराच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत आपणा सर्वांना नमस्ते आणि धन्यवाद.